नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता मी आहे माझ्या गावी कोकणामध्ये आणि सका संध्याकाळचे वाजले तीन साडेतीन वाजून गेले. तर आता आम्ही चाललो आहे, म्हणजे मी एकटाच नाही, माझे पप पप्पा पण आहेत, पप्पा पुढे गेलेत. तर आम्ही चाललो आहे आता आमची एकदम सह्याद्रीच्या पायथ्याशी आमची जमीन आहे, शेतजमीन आहे. आजोबांच्या काळामध्ये भात शेती तिकडे करायची आजोबा, आणि शेतजमीन आहे, प्लस तिकडे आंब्याची झाडं वगैरे आजोबांनी लावलेली आंब्याची झाडं, वेगवेगळी झाडं आहेत, फणसाची, काजूची झाडं आहेत. आमचं शेतामध्ये घर पण आहे, म्हणजे आजोबांच्या काळामध्ये तिकडे राहण्यासाठी एक कौलारू घर पण बांधलं होतं. तर तिकडे आता आम्ही चाललो आहे, कारण आता तिकडे कोणी राहत नाही, संपूर्ण ओसाड जमीन आहे. आजोबा होते त्यावेळी शेतजमीन करायचे आणि आता संपूर्ण कोणी करत नाही, खूप वर्ष आले तिकडे कोणी काय करत नाही, कोणी जास्त वेळ तिकडे जात नाही. तर आता आम्ही चाललो आहे, टाईम आहे तर मी आणि पप्पा चाललो आहे. कारण आता कसं डिसेंबर आहे तर खूप सारं गवत आहे, वाट वगैरे वाटेवरती खूप सारे झाडं झुडपं किंवा गवत वगैरे वाढले. तर आम्ही तरी पण चाललो आहे बघायला की काय कंडिशन आहे तिकडे. तर व्हिडिओ तर तुम्हाला पण मी दाखवतो, कारण खूप वर्षानंतर मी आमचं घर बघायला चाललो आहे, तिकडे कसं आहे काय आहे ते. तर तुम्ही पण व्हिडिओ तुम्हाला पण दाखवणार आहे, ते व्हिडिओ संपूर्ण बघा. इकडे आमची घर आहेत आणि इथून आपल्याला जायचं आहे. हे जे टोक दिसतंय हे तुम्हाला त्या टोकाच्या एकदम पायथ्याशी आहे, म्हणजे असा समोर रस्ता आहे, स रस्ता आहे तो पायवाट आहे, सरळ पायवाट आहे, आपल्याला कुठे चढायचं वगैरे काही नाही आहे, सरळ पायवाट आहे. पण इथून जायला एक दीड ते दोन तास लागेल, कारण जास्त पण लागेल, कारण आत्ता आणि डिसेंबर असल्यामुळे खूप सारं गवत वगैरे वाढलं आहे आणि झाडं झुडपं वगैरे आलेत, कारण पावसाळ्यामध्ये खूप सारं गवत वगैरे असतं आणि कोण तिकडे जास्त कोण जात नाही, त्यामुळे ग आपल्याला टाईम पण जाईल, कारण रस्ता कर वाट करत आपल्याला जायचं. पण इकडे जास्त कोणी येत नाही, त्यामुळे रस्त्याला जे पायवाट आहे एकदम गवत वगैरे पूर्णपणे वाढलं आहे रस्त्यावरती आल्यामुळे, वाटेवरती आल्यामुळे.
हे बघा, त्या कुंप कुंपणीपासून आमची कुंपण आहे, तिथून आमची भाजी भात शेती चालू होते इकडून अशी वरती. हे बघा, संपूर्ण वरपासून अशी आमचीच जमीन आहे. हे बघा, इकडे सगळे भात शेती होते इकडे. हे बघा, इकडे आंब्याची झाड आहेत, इकडूनपासून ते शेवटपर्यंत तिकडे एकदम ना दहा ते पंधरा आंब्याची झाड आहेत. हे बघा, काजू आहे तिकडे, तिकडे काजू आहेत. आणि संपूर्ण अशी कालपासून अशी कालपासून अशी आमची जमीन आहे इकडे ते पुढे लास्टपर्यंत तिकडे. हे आंब्याची झाड आहेत आणि हा सह्याद्री एकदम सह्याद्रीच्या पायथ्याशी आहे. तर मित्रांनो, हे आमचं आहे शेतावरचं घर आजोबांच्या काळातील. आणि हा सह्याद्री डोंगर, सह्याद्री पर्वत सह्याद्रीच्या एकदम पायथ्याशी आमचं शेतजमीन आहे ही, आणि हा शेतावरचं घर होतं, कौलारू घर. आता संपूर्णपणे मोडकळीस आलं, कारण खूप वर्ष झाली कोणीसुद्धा इकडे राहत नाही. आजोबांच्या वेळी आजोबा वगैरे राहायचे इकडे, त्यावेळी इथे संपूर्ण अंगण होतं, म्हणजे सारून वगैरे बसण्यासाठी करायचे इकडे अंगण होतं इकडे. आणि इकडे उन्हाळ्यामध्ये मांडव घालायचे इकडे, कारण जेणेकरून सावलीसाठी इकडे असं बसायला वगैरे बांधबीन होता. आतमध्ये जाऊन बघूया, आतमध्ये तुम्हाला दाखवतो. त्यावेळी दरवाजा असा होता. आतमध्ये बघा, खूप वर्ष झाली कोण इकडे काय आलं नाही, त्यामुळे उंदराने सगळीकडे बिळं काढलेत. हे इकडे होतं बैल वगैरे बांधायचे, या साईडला होतं. आणि तिकडे पण दरवाजा, तिकडे पण वाडा होता आमचा, आणि इकडे पण होता. तसे दोन वाडे आहेत. आणि इकडे वरती होता माळा, हा माळा होता, काही सामान वगैरे ठेवण्यासाठी माळा होता. इकडे चूल होती, इकडे जेवण वगैरे बनवण्यासाठी चूल होती. बघा मातीची चूल आहे, भिंत आहेत. इकडे हे भांडी वगैरे ठेवण्यासाठी हे मांडणी केलेली होती, ला फळींची होती लाकडाची. आणि इकडे हे बघा अजून पण चांगलं आहे, वरती अजून एकदम चांगलं आहे, फक्त भिंतीत कोसळल्या तिकडच्या दोन तीन, बा बाकी वगैरे अजून चांगलं आहे. साफसफाई केली तर अजून चांगलं होईल. आम्ही कोविडमध्ये जेव्हा कोविड चालू होता लास्ट टाईमला, तर आम्ही सर्वजण इकडे येऊन पार्टी केली होती. सर्व जे मुंबईवरचे वगैरे पोरं होतो लॉकडाऊनमध्ये, तर इकडे जंगलात येऊन आम्ही इकडे इथे येऊन आम्ही पार्टी केली होती. सगळेजण आलो होतो मस्तपैकी इकडे पावसाळ्यामध्ये, जून जूनमध्ये, आणि इकडे येऊन ह्या घरामध्ये येऊन पार्टी केली होती आम्ही कोविडमध्ये. बाहेरचा परिसर आहे संपूर्ण, ही भात शेती होती, हे चोंडे होते असे. आता कळणार नाही कारण आता गवत खूप आले त्यामुळे कळणार नाही. आता साफसफाई केल्यानंतर संपूर्ण मस्त दिसेल. हे बघा इकडे वरती ही फणसाची झाडे आहेत, हे बघा ही फणसाची झाडे आहेत. आणि ह्या साईडला घराच्या वरच्या साईडला पण तिकडे मातपर्यंत तिकडे दोन तीन अजून कलमाची झाडे आहेत, आंब्याची झाडं आहेत तिकडे. हा वरचं आहे. त्यावेळी संपूर्ण असं बांध होता आणि इकडनं संपूर्ण असं शेणाने सारून घेतलेलं असायचं, संपूर्ण क्लीन असायचं इकडे, म्हणजे बसायला वगैरे आणि हवा वगैरे मस्त लागायची एकदम शांतपणे. खूप जण इकडे यायची सुट्टीमध्ये, तर आम्ही इकडे राहायलाच यायचो.
सुट्टी असली तर आम्ही तर इकडे एक दोन दिवस राहायला यायचो आम्ही मेमध्ये वगैरे किंवा मध्येच असं. आणि ज्या शाळा आहेत आमच्या गावाकडे तर त्या गावाकडच्या शाळांची वनभोजन आहे ते मोस्टली इकडेच व्हायचं. म्हणजे खूप सारं प्रत्येक वर्षी इकडेच व्हायचं. जे शंभर एक मुलं असायची शाळेमध्ये, आमच्या दोन आमच्या गावामध्ये दोन शाळा आहेत, शंभर एक मुलं असायची. ते वनभोजनासाठी त्यांचे सर लोकं इकडेच घेऊन यायचे, कारण इकडे कडं इकडे कसे हे चोंडे होते खेळण्यासाठी वगैरे, त्यांना चांगलं म मस्त होतं इकडे, प्लस पाणी पण होतं. आणि इकडे आजी आजोबा आजोबा इकडे आमचं शेत होतं तर इकडे काही प्रॉब्लेम नसायचं. तर शाळेंचा वनभोजन सर्व इकडेच यायचं दरवर्षी. आणि नंतर पुढे जाऊन एप्रिल मार्च एप्रिल मेमध्ये मुंबईवरून पुण्यावरून खूप सारे लोकं इकडे पार्टीसाठी यायचे राहायला, दोन दोन दिवस तीन तीन दिवस राहायला यायचे. सर लोकं पण इकडे राहायला यायची. इकडे मस्तपैकी वरती तिकडे डोंगर वगैरे आहेत. सो इकडे दोन तीन दिवसासाठी राहायला यायची, जेवण जेवण बिवण सगळे इकडेच करायचे, राहायचे वगैरे. सो मस्तपैकी सुट्टीसाठी मजा यायची त्यावेळी. बा चिवारे इकडे, शे शेवग्याचं झाड आहे तिकडे, आणि हे कलमाची झाड आहेत. आता बघू दोन तीन दिवसामध्ये इकडे साफ करण्यासाठी येणार आहेत लोकं, कारण हे सर्व जे आहे हे बघा सगळं हे सगळं साफ करायचं आहे, कारण शेतावरचं घर आहे आणि सगळी कलमं वगैरे आहेत, त्या कलमांना फवारणी वगैरे करायची. सो त्यामुळे आता दोन तीन दिवसांनी परत येणार आहेत. सो वाट वाट करायचं चाललं आहे. पप्पा तिकडे पाण्यासाठी हे करतात, नदीमध्ये थोडी वाट करतायत. हे बघा, हे जे तुम्हाला टोक दिसतंय ह्या टोकावरती आमच्याकडची लोकं जातात. ह्या टोकावरती तिथे आता झेंडा लावतात, पण आता ह्या वर्षी तरी कोणी अजून गेले नाही तिथे. या जातील थर्टी फर्स्टला वगैरे तिकडे वरती लोकं जातात पार्टी वगैरे करण्यासाठी, आणि तिथे टॉपला एकदम झेंडा लावतात. आता बघतात तसंच थोडा का गेल्या वर्षी लावल्या त्याची काठी दिसते, या वर्षी अजून गेलेच नाहीत. एक भिंत कोसळली, दोन भिंत कोसळल्यात, बाकी ठीकठाक आहेत. वरती पण कौलं वगैरे ठीकठाक आहेत. आणि ही जी वाट आहे ही वाट ती नदीवर जायची तिकडे पाणी आणायला, कारण नदी असल्यामुळे पाण्याचा काही प्रॉब्लेम नव्हता. बघा. आणि ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी वाडा होता, जे बैल होते बैलांसाठी इथे वाडा बनवलेला होता, तो काय तोडलेला, पण आता तेवढाच राहिला आहे, ते पण आता मोडकळीस आलं आहे.
मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल आमचं जे सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेले आमचे जे शेतजमीन आहे आणि जे शेतावरचं घर आहे ते तुम्हाला आम्ही दाखवलंच. एक आठवण म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे की जेणेकरून नंतर पुढे जाऊन आम्हाला बघा म्हणजे पाहायला मिळेल, कारण ते दोन तीन वर्षामध्ये ते पूर्णपणे कोसळून जाणार आहे. तर जे आमचं शेतावरचं आताचं घर आहे ते तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा नक्कीच. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.